सो आम्ही सकाळी साडेपाचपर्यंत पोचलो इकडे आणि उठून उठलो, आरती वगैरे केली, सगळी पूजा झाली आणि आता निघालोय सगळ्यांच्या घरी पाया पडायला. सो बघूयात.
तुझा मेकअप खराब होतो.
काय गाडी आहे ना आता, मग तो कधी पण नेऊ शकतो.
गाडी आहे. सकाळी त्याला बोललो लवकरच
हा आहे ते. गाईस, खूप गरम होतंय.
म्हणून आम्ही छत्रीत फिरतोय आणि हे बेरोजगार,
एवढं गरम होतंय की काय बोलावं आता.
हे बेरोजगार आणि हे मा मागे बघा आणि हे आम्ही असे
असं चक्कर, अगं माझ्या थोबड्यावर काय आणतं. एवढं गरम होते की माणूस चक्कर ना पडून जाईल.
पडेल. हो नक्की. सो म्हणून छत्री कॅरी करा.
पावसाला कालपासून काय धाड भरली आहे काय माहिती बाबा.
हो इथे पाऊस पडत नाहीये, येताना रिमझिम रिमझिम थोडासा होता, बट तरी आता पावसाची गरज आहे.
खूप.
खूप भेटूया. सो आता खूप ठिकाणी पाया पडून झालंय. सो आता आपण आलोय घरी, आपल्या घरी. आपण या कधीतरी माझ्या घरी. सो इथे पाट्यावर माझी मम्मी मसाला वाटते. आज आमच्याकडे मच्छी असेल. खूप जणांचा आज श्रावणचा उपवास सुटणार आहे, कारण की गणपतीला फूल वाहून झालंय. आता जे गौरी घेणार आहेत या मॅडम या आणि आणि कुठे गेल्या या मॅडम, ह्यांचा राहणार आहे. जेवलात का सगळे? आम्ही तरी बहिणी जेवून बाहेर बसलोय, गप्पा मारतोय.
खूप दिवसांनी एकत्र आलोय म्हणून आम्ही आज सगळे एकत्र बसून गप्पा मारतोय.
सो
मस्ती केली खूप आज.
जाम मस्ती केली, जाम जाम थकलोय.
खूप. आणि आम्ही एक व्हिडिओ काढणार आहे अ, गौरीच्या दिवशी, त्याची आज प्रॅक्टिस केली.
आणि ती प्रॅक्टिसचा रिहर्सल तुम्हाला थोडं दाखवतो, जास्त हसू नका.
हम्म. दाखवू शकतो.
हो आणि टाकू की नको हेच विचार करते.
चांगला आला तर नक्कीच टाकू.
हा चांगला आला तर नक्कीच टाकू, नाहीतर आमच्याकडे ठेवू आठवण म्हणून. आणि उद्या अजून आमची फॅमिली मध्ये वाढ होणार आहे, कारण की दादा येतोय, वहिनी येत आहेत. सो उद्या तर तुम्हाला अजून मोठी फॅमिली आणि परवा तर फुल अख्खी फॅमिली, फुल कम्प्लीट फॅमिली तुम्हाला दिसेल. सो आपण सो आपण त्याच्याबद्दल पण एक व्लॉग बनवू, सगळ्यांची ओळख करून दाखवू.
खूप मजा आली.
आणि आज आज तरी पूर्ण दिवस आमच्या सगळ्यांच्या घरी जाऊन गणपतीच्या पाया पडण्यात, नंतर हे आमची मस्ती करण्यातच गेला. जाम थकवा आलाय. आणि आता भजनाला जायचं होतं खरं, बट आणि तिकडचं पण शूटिंग करायची होती, बट जाम थकलोय, कारण की सकाळी एकदम साडेपाचला येऊन झोप पण तेवढी नाही झाली आणि घरी गणपती, सो लवकर उठून सगळं आवरावं लागतं. तरी आपण पुढच्या व्लॉग्समध्ये सगळ्या गोष्टी शूट करायचं बघूया, सगळं तुम्हाला दाखवूच. कोकणातला गणेशोत्सव काय असतो आणि माझ्या गावचा गणेशोत्सव कसा असतो ते सगळं तुम्ही बघालच. So stay tune.